बुलढाणा ते अजिंठा या राष्ट्रीय महामार्गावर वालसावंगी फाटा चौफुलीवर प्रवासी उतरवण्यासाठी एसटी बस थांबली असता मोटरसायकल स्वार एसटीच्या पाठीमागून घुसल्याने अपघात घडला. डोक्याला व चेहऱ्याला मार लागल्याने मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झालाय. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील अंकुश अर्जुन वाघ, वय वर्ष 28, हा मोटरसायकल स्वार युवक क्रमांक MH 20 GS 8104 वर वालसावंगी फाट्यावर शिवण्याकडे येत असताना वालसावंगी फाटावर MH 40 N 8704 क्रमांकाची एसटी बस प्रवासी उतरवत असताना उभ्या असलेल्या एसटी बसच्या पाठीमागून मोटरसायकल स्वार अंकुश वाघ हा पाठीमागून धडकला. त्याला डोक्याला व चेहऱ्याला मार लागल्याने त्याच्यावर बुलढाणा येथील लदड हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथे नेले होते. मात्र त्याचा मृत्यू झाला असून शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयतच्या पश्चात आई, वडील, भाऊ व पत्नी व एक 6 महिन्याची मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घोशिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार प्रदीप सरडे, जीवन भालके व नितेश खरात अधिक तपास करत आहेत. जालना जिल्हा प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, Shivshahi News, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.